वावंढळ परिसरात गुरुवारी रात्री आलेल्या वादळ, सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे अनेकांचे मोठे नुकसान झाले आहे. या अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे घरांची पडझड झाली असून विजेचे खांब आणि तारांचेही मोठे नुकसान झाले आहे. गुरुवारी रात्री अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि तुफान पावसामुळे अनेक घरांवरील पत्रे आणि कौले उडून गेली आहेत. काही घरांवर झाडे कोसळल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर वावंढळ गावाच्या स्मशानभूमीतील निवारा शेड पूर्णपणे जमीनदोस्त झाला आहे. या वादळामुळे विद्युत पुरवठा करणाऱ्या वाहिन्या आणि खांब वाकले असून अनेक ठिकाणी ते तुटले आहेत. यामुळे रात्रभर वीज पुरवठा खंडित झाल्याने डास आणि मच्छरांचा उपद्रव वाढल्याने ग्रामस्थांना रात्रभर त्रास सहन करावा लागला. तहसीलदार अभय चव्हाण यांच्या सूचनेनुसार मंडळ अधिकारी माणिक सानप आणि तलाठी उदयसिंह देशमुख यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. त्याचबरोबर विद्युत वितरण कंपनीचे अभियंता बोधनकर यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली असून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केले आहे.